नमस्कार मित्रांनो, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाविषयीची बातमी आहे. पोषण अभियानांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यभरात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका तसेच अन्य कर्मचाऱ्यांना जवळपास 1,15,000 स्मार्टफोन देण्यात येणार असून त्यासाठी सुमारे 155 कोटी रुपये खर्च येणार आहे. आरोग्य व्यवस्थेचा पाया. अंगणवाडी सेविका आणि आरोग्य सेविका हा ग्रामीण भागातील कुपोषित बालके आणि स्तनदा माता यांच्यासाठी काम करणारी एक प्रभावी यंत्रणा असून एकूणच आरोग्य व्यवस्था या पायावरच सुदृढ आहे. केंद्र शासनाची ही योजना असून या पोषण अभियानांतर्गत ठरवण्यात आलेली उद्दिष्टे साध्य करण्याकरिता केंद्र शासनाने प्रशासकीय मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये Information Computer Technology Enable Real Time Monitoring of Scheme या उपक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोन व सिम कार्ड उपलब्ध करून देणे, लाभार्थ्यांकरिता वाढ ऑब्लिक विकास निरीक्षण साधने अंगणवाडी केंद्रांना उपलब्ध करून देणे, प्रशिक्षण व क्षमता बांधणी करणे, अंगणवाडी केंद्रात कम्युनिटी बेस्ड इव्हेंट्स समुदाय विकास कार्यक्रम, इन्फॉर्मेशन एज्युकेशन अँड कम्युनिकेशन व जन आंदोलन उपक्रम राबविणे, तांत्रिक अतांत्रिक मनुष्यबळ नियुक्ती करणे इत्यादींचा समावेश होता. GEM प्रणालीवर निविदा. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरिता आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार GEM प्रणालीवर निविदा प्रकाशित केली. महिला व बालकल्याण विभागास मान्यता. त्यानुसार May.NF Infratech Service Private Limited, New Delhi यांच्या प्रति स्मार्ट मोबाईल फोन व निविदेत नमूद केल्याप्रमाणे इतर साहित्य याकरिता 13,457.53 रुपये दराने एकूण 1,14,974 एवढे मोबाईल फोन खरेदी करण्यास त्याकरिता येणाऱ्या 154 कोटी 72 लाख खर्च करण्यास राज्य शासनाने महिला व बालकल्याण विभागास मान्यता दिली आहे. तसेच याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. हे मोबाईल Samsung Galaxy A05s या मॉडेलचे आहेत. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.